जर आपण सुरुवातीपासून पवित्र शास्त्राचं वाचन सुरू केलं तर निर्गम या दुसऱ्या पुस्तकाच्या अर्ध्या भागाच्या आसपास आपल्याला प्राचीन नियमांची यादी आढळेल.
तू हे कर, तू हे करू नकोस. हं.
आणि हे सर्व नियम ज्या साहित्यिक शैलीमध्ये लिहिलेले आहेत त्याला आपण गद्य प्रवचन असं म्हणतो. पवित्र शास्त्रातील दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या पुस्तकांमध्ये देखील ते आढळतात. सहाशेहून अधिक असे नियम आहेत.
तुम्ही आणि तुमचे मित्र प्राचीन नियमांचे वाचन नेहमी करत नसल्यामुळे हे शक्य आहे की तुम्हाला हे वाचायला संघर्ष होईल. तर मग पवित्र शास्त्रामधील नियम कसे वाचावे याबद्दल आता आपण चर्चा करूया.
लक्षात ठेवण्याची पहिली गोष्ट म्हणजे पवित्र शास्त्र हे देवाला प्रसन्न करण्यासाठी काय करावं आणि काय करू नये अशा गोष्टींची संपूर्ण यादी किंवा वर्तणुकीची हस्तपुस्तिका नाही.
बरोबर. पवित्र शास्त्र एक महाकथा आहे, पण या कथेत देव लोकांनी काय करावं हे सांगतो.
नक्कीच या कथेची सुरुवात देवाच्या मानवाद्वारे जगावर राज्य करण्याच्या योजनेपासून होते, जे त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या सुज्ञतेनं जगतील. आणि इथं आपल्याला पवित्र शास्त्रामधील प्रथम दैवी आज्ञा आढळते.
बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचं फळ खाऊ नका, कारण ज्या दिवशी त्याचं फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील.
हं, परंतु मानव बरं वाईट जाणून घेण्याचा आणि परिभाषित करण्याचा अधिकार स्वतःकडे घेतो आणि हे चांगलं नाही. हे हिंसा आणि मृत्यूच्या जगाकडे जातं आणि त्यांना बागेतून हाकलून लावलं जातं.
बरं, तर मग पवित्र शास्त्रामधील हा पहिला नियम होता काय?
होय, ही पहिली दैवी आज्ञा आहे आणि ही लोकांना देवावर विश्वास ठेवण्यास आणि त्याच्या सुज्ञतेनं जगण्याचं आमंत्रण देते. म्हणूनच ही आज्ञा इस्रायलला दिलेल्या नियमांचा भाग जरी नसली तरी ते त्यांचं पूर्वचित्रण नक्कीच करते, कारण तेही देवाच्या सुज्ञतेवर विश्वास ठेवण्याचं आमंत्रण देणारेच आहेत.
तर मग इस्रायलचे नियम कधी येतात?
तर त्याची कथा अशी आहे, इस्रायल इजिप्तमध्ये गुलामगिरीत आहे, म्हणून देव त्यांना वाचवतो आणि नंतर त्यांना विवाहासारख्या कराराच्या नातेसंबंधामध्ये आमंत्रित करतो आणि हे नियमच त्या कराराच्या अटी बनवतात.
तर देवाने इस्रायलला दिलेल्या या सर्व नियमांची सूची आपल्याला मिळाली आहे का?
वास्तविक पाहता नाही, आपल्याला सर्व नियम मिळाले नाही, फक्त काही उदाहरणं प्राप्त झाली आणि ही उदाहरणं कौशल्यपूर्ण रीतीनं कथांमध्ये मांडली गेली आहेत हे दाखवण्यासाठी की इस्रायल नियमांचं उल्लंघन कसं करत राहतात.
तर मग मला हे समजलं पाहिजे की बागेतील मानवांपेक्षा इस्रायल हा काही वेगळा नाही. ते देवावर भरोसा ठेवत नाहीत किंवा त्याच्या सुज्ञतेने जगतही नाहीत
बरोबर, आणि त्यामुळे ते शोकांतिका, हिंसा आणि मृत्यूच्या दुसऱ्या फेरीकडे नेतात.
आणि त्यांचा अंत बंदिवासात होतो.
हं, तर नियम चांगले आहेत आणि ते देवाची सुज्ञता दर्शवतात. ते इस्रायलला देवाचे विश्वासू भागीदार बनण्याची असमर्थता देखील उघड करतात.
मला समजतंय, पण जेव्हा मी ते नियम वाचते तेव्हा मला बऱ्याच विचित्र गोष्टी आढळतात, जसं की दोन निरनिराळ्या कापडांपासून पोशाख तयार न करण्याची सूचना देणं. त्यातून देवाची सुज्ञता कशी काय दिसून येते?
ठीक आहे, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की यापैकी बरेच नियम प्राचीन विधींची प्रतीकं देखील आहेत, ज्यानं इस्रायलला एक निराळेपण प्रदान केलं, म्हणजे त्यांना पवित्र केलं. काही नियम इस्रायलला शेजारच्या राष्ट्रांपेक्षा वेगळा करत असत, तर इतर नियम त्यांच्या संस्कृतीत मृत्यू, रोग आणि नैतिक भ्रष्टाचाराचं प्रतीक असलेल्या गोष्टींपासून त्यांना दूर ठेवत.
ठीक आहे, पण प्राण्यांना मारण्याच्या सर्व विधींबद्दल काय?
अर्पणे देखील विधींचं प्रतीक होते जे लोकांना देवासोबत जोडणारे होते. तुम्ही नाशवंत असल्यानं स्वर्गीय मंदिरातील देवाच्या उपस्थितीपर्यंत चढून जाऊ शकत नाही. त्याऐवजी अर्पण केलेला एखादा निर्दोष प्राणी तुमच्या जागी जाऊ शकतो, तुमच्या अपयशावर पांघरूण घालू शकतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की देवानं तुम्हाला स्वीकारलं आहे.
ओ, मला समजतंय, पण सर्वच नियम हे काही प्राचीन विधी नाहीयेत. त्यापैकी काही फक्त एक चांगली व्यक्ती असणं आणि इतरांना चांगलं वागवणं याबद्दल सुद्धा आहेत.
होय, परंतु हे नियम केवळ चांगले असण्याबद्दल नाहीत, ते न्यायाबद्दल आहेत आणि देवाच्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पवित्र शास्त्रातील पहिल्या पानावरच आपण शिकतो की प्रत्येक माणूस देवाच्या प्रतिमेमध्ये बनलेला आहे आणि तो सन्मानास पात्र आहे. आणि हे सर्व नियम इस्रायलच्या काळात तो आदर्श लागू करतात. खरं तर हे नियम अजूनही न्याय आणि समानतेच्या अनेक संकल्पना अधोरेखित करतात, ज्यांना आपण आजही गृहीत धरतो.
परंतु काही नियम ना आपल्याला न्यायीपणाचे वाटतच नाही, जसं की गुलामगिरीला परवानगी देणारा नियम.
हं, जर तुम्ही त्या नियमांकडे त्यांच्या प्राचीन सांस्कृतिक संदर्भात पाहिलं तर तुम्हाला दिसेल की इस्रायल आहे त्या परिस्थितीत देव त्यांच्यावर काम करत आहे आणि त्यांना न्यायाच्या दिशेनं ढकलत आहे. म्हणून गुलामगिरी नाहीशी केली जात नाही, परंतु ती अयोग्य असल्याचं अधोरेखित केलं जातं. उदाहरणार्थ, इस्रायलनं गुलामांची सुटका करून आणि दर सात वर्षांनी सर्व कर्ज माफ करून निर्गमन मुक्तीची पुनरावृत्ती करायची होती. प्राचीन जगात हे क्रांतिकारक होतं.
ठीक आहे, आता सातव्या दिवशी असलेला शब्बात विसावाविषयीचा नियम आणि सर्व सात दिवसांच्या मेजवानींविषयी काय म्हणाल? म्हणजे या सर्व सातांचे संच कशासाठी देण्यात आले आहेत?
पवित्र वेळांबद्दलचे हे कायदे उत्पत्तीमधील पहिल्या निर्मितीच्या कथेशी जोडलेले आहेत. देवानं सहा दिवसात अव्यवस्थेमधून सुव्यवस्था आणली, ज्यात प्रत्येक दिवसाची स्पष्ट सुरुवात आणि शेवट आहे. परंतु जेव्हा तुम्ही सातव्या दिवसात पोहोचता तेव्हा त्याला काही अंत नाही. त्याचं कारण हे की ते देवाच्या शासनात आणि विश्रांतीमध्ये मानवाच्या भागीदारीच्या आदर्शाकडे निर्देश करत आहे. या सात दिवसांच्या सर्व मेजवानी असे विधी आहेत जे मानवतेच्या खऱ्या उद्देशाचे आणि भविष्याचे प्रतीक आहेत.
ठीक आहे, तर इस्रायलला दिलेले हे सर्व नियम त्या मूलभूत श्रेणींमध्ये बसू शकतात.
होय, आणि त्यातील प्रत्येक श्रेणी देवाच्या सुज्ञतेचा एक मूळ आदर्श व्यक्त करते आणि हे नियम दर्शवतात की प्राचीन इस्रायलच्या संस्कृतीत त्या आदर्शांना कसं लागू केलं पाहिजे.
परंतु कथेतून स्पष्ट होतंय की इस्रायल वारंवार हा नियम पूर्ण करण्यात अयशस्वी ठरतोय. देव आपल्या सुज्ञतेवर विश्वास ठेवण्यास मानवांना कसं तयार करणार आहे?
तर मोशे आणि त्याच्या नंतरच्या संदेष्ट्यांचा असा विश्वास होता की एक दिवस देव मानवी अंतःकरणाचं परिवर्तन करेल आणि त्यामुळे लोक देवाच्या सुज्ञतेवर विश्वास ठेवणारे कराराचे विश्वासू भागीदार बनतील. हे आपल्याला येशूच्या कथेकडे घेऊन येते.
होय, येशू म्हणाला की तो नियमशास्त्र पूर्ण करण्यासाठी आला आहे.
बरोबर, तो कराराचा विश्वासू भागीदार होता ज्यासाठी मुळात इस्रायल आणि संपूर्ण मानवजातीला बनवण्यात आलं होतं, परंतु ते त्यात अयशस्वी ठरले होते. येशू नियमशास्त्रात असलेल्या दैवी आदर्शानुसार जगला आणि त्यानं शिकवलं की जेव्हा तुम्ही देवावर प्रीती करता आणि आपल्या शेजाऱ्यावर स्वतःप्रमाणेच प्रीती करता तेव्हा सर्व नियम पूर्ण होतात.
आणि येशूने अभिवचन दिले की देवाचा आत्मा येईल आणि त्याच्या अनुयायांचे परिवर्तन करेल, जेणेकरून ते देखील अशा प्रकारे जगू शकतील.
म्हणून जेव्हा येशूचे अनुयायी आज या नियमांचं वाचन करतात तेव्हा आपल्याला हे लक्षात ठेवण्याची गरज आहे की ते प्राचीन संस्कृतीतून इस्रायलला देण्यात आले होते. तुम्ही प्रयत्न केला तरीही त्यापैकी अनेकांचं अनुसरण तुम्ही करू शकत नाही.
परंतु आपण एकच काम करू शकतो आणि ते म्हणजे नियमांमधील देवाची सुज्ञता पाहणे.
बरोबर. आणि जसं जसं तुम्ही देवावर प्रेम करायला आणि तुमच्या शेजाऱ्यावर स्वतःसारखं प्रेम करायला शिकता तसं तसं देवाचा आत्मा तुम्हाला त्याच्या सुज्ञतेचं अनुसरण करण्यास मार्गदर्शन करेल असा विश्वास ठेवा.